लवकरच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत. त्यासाठी प्रभाग रचना करण्याचं काम सुरू आहे. पण राज्य शासनानं स्वतःच्या राजकीय स्वार्थासाठी बहुसदस्यीय प्रभाग रचना करण्याचा डाव आखलाय. अशा प्रकारची बहुसदस्यीय प्रभाग रचना अव्यवहार्य आहे, असा आरोप ॲडव्होकेट असीम सरोदे यांनी पत्रकारांशी बोलताना केला. बहुसदस्यीय प्रभाग रचना करण्याऐवजी प्रभागांची संख्या वाढवणं योग्य ठरेल, असंही ॲडव्होकेट सरोदे यांनी नमूद केलं. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची प्रक्रिया सुरू झाली आहे. त्याचाच एक भाग म्हणून बहुसदस्यीय प्रभाग रचनेबाबत नागरिकातून हरकती आणि सूचना मागवल्या जात आहेत. Kolhapur महापालिकेच्या आगामी निवडणुकीसाठी 4 सदस्यीय प्रभाग रचना होणार आहे. त्यामुळं 22 ते 25 हजार मतदारांचा एक प्रभाग तयार होईल. या पार्श्वभूमीवर आज ॲडव्होकेट असीम सरोदे आणि ज्येष्ठ पत्रकार श्रीराम पवार यांनी पत्रकार परिषद घेऊन भूमिका मांडली. प्रभाग रचना करण्याचा शासनाला अधिकार आहे, पण त्याचा शासनाकडून गैरवापर होत असून राजकीय स्वार्थ साधण्यासाठी बहुसदस्यीय प्रभाग रचना झाल्यानंतर निवडून येणारे लोकप्रतिनिधी मतदार जनतेशी बांधील राहणार नाहीत. प्रत्येकजण आपली जबाबदारी दुसऱ्यावर ढकलून मोकळा होईल. तसंच आपल्या गल्लीतील नागरी सुविधांबद्दल आपण नक्की कोणाला जाब विचारायचा असा प्रश्नही नागरिकांना पडेल. वॉर्ड सभेमध्ये संबंधित नगरसेवक हा अध्यक्ष असतो. त्यामुळं आता एका प्रभागातून 4 नगरसेवक निवडून आले तर त्यांच्यात अध्यक्षपदासाठी सुद्धा संघर्ष होईल. त्यातून कदाचित वॉर्ड सभा घेण्याचं टाळलं जाईल, असं ॲडव्होकेट सरोदे यांचं म्हणणं आहे. बहुसदस्यीय प्रभागाऐवजी प्रभागांची संख्या वाढवणं योग्य ठरेल, अशी सूचना सरोदे यांनी केली. दरम्यान बहुसदस्यीय प्रभाग रचनेला एखाद्या नागरिकानं जनहित याचिकेद्वारे उच्च न्यायालयात आव्हान दिलं तर आपण त्यासाठी सर्वतोपरी कायदेशीर मदत करू, असंही ॲडव्होकेट असीम सरोदे यांनी सांगितलं. पुणे महापालिका हद्दीत एक सर्वे केलाय. त्यातून नागरिकांच्या ज्या प्रतिक्रिया आल्या त्यावरूनच आपण या निष्कर्षापर्यंत आल्याचं सरोदे यांनी सांगितलं. ज्येष्ठ पत्रकार श्रीराम पवार यांनी बहुसदस्यीय प्रभाग रचनेसंबंधी व्यापक जनजागृती करणं आवश्यक असल्याचं मत मांडलं. पत्रकार परिषदेला ॲडव्होकेट हेमा काटकर, योगेश सावंत उपस्थित होते.